नमस्कार, मी उर्मिला. माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आहे ना मिक्स डाळीचे वडे करणार आहे. तर याला काही भागांमध्ये सांडगे पण म्हणतात, पण आमच्याकडे ना वडेच म्हणतात. तर अधिक वेळ न घालवता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करू. तर वर्षभर टिकणारे आणि तेलकट अजिबात वास न येणारे मस्त असे आपण सांडगे बनवणारे. तर त्यासाठी ना मी सहा वाजता आहे ना सकाळी सहा वाजता ह्या तीन डाळी भिजत टाकल्या होत्या. मठाची एक किलो डाळ, मुगाची एक किलो आणि चणा डाळ एक किलो, अशा तीन प्रकारच्या तीन डाळी सकाळी सहा वाजता भिजत टाकल्या होत्या. आता हे बघा मस्त अशा भिजल्या आहे. तर आता आठ वाजले, आठ वाजेपर्यंत ना खूप छान अशा भिजून गेल्या आहे. तर आता ह्या डाळी ना आपण स्वच्छ पाण्याने ना धुवून काढायच्या आहे. म्हणजे दोन तीन पाण्याने चांगल्या धुतल्या की नाही आणि गिरणीतून दळून आणायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने डाळी भिजल्या आहे. तर आमच्याकडे ना ह्या डाळी गिरणीमधूनच भि काढून आणतात, म्हणजे जास्त क्वांटिटी राहते ना त्यामुळं. तर काही वेळेस आहे ना मिक्सरमधून पण काही ठिकाणी असं मिक्सरमधून पण काढतात, पण जास्त असल्यामुळं त्याला वेळ फार लागतो, त्यामुळे ना मिक्सरमधून काढायला. तर आम्ही ना गिरणीमधून काढून आणत असतो, त्यामुळे ना वेळ पण वाचतो आणि रेसिपी पण छान अशी होते आणि जास्त काही झाडायला वेळ पण लागत नाही. मग मिक्सरमध्ये म्हटल्यावर आहे ना भरपूर असा वेळ लागतो, त्यामुळे ना आम्ही काय करतो गिरणीतून काढून आणतो. तर असो चला, तर भरपूर ठिकाणची भरपूर पद्धती हे वेगवेगळ्या असतात. तर हे ना आता डाळी मी काढून घेते, स्वच्छ अशा धुवून घेते. तर बघा चाळणीवरती ना असं थोडंसं टलफर असतं. तर ह्या का डाळी ना माझी मुगाची डाळ ही घरची एक किलो आणि चणा डाळ पण घरचीच आहे. तर उड मठाची डाळ आहे ना तर मी बाजारातून आणली होती एक किलो. तर ह्या तीन मिक्स डाळीचे वडे करणार आहे आता मी. तर आमच्याकडे ना वडेच म्हणतात, त्यामुळे माझ्या तोंडात पण वडेच येतात. तर आता ह्या स्वच्छ धुवून आपण गिरणीतून दळून आणू. तर बघा गिरणीतून पण मी डाळ दळून आणली आहे आणि इथं मसाले काढून घेतले. तर बघा तुम्ही बघितलेच आहे तर मसाले किती घेतले मी ते, तर तुम्हाला याचं मी प्रमाण सांगलच. तर बघा गावरान रस लसूण आहे हा, तर मग मस्त असा अर्धी वाटी लसूण घेतलाय मी, मोठी वाटी तर अर्धी वाटी लसूण घेतलाय. तर त्यानंतर आहे ना हिंग घेतलाय मी, दोन चमचे हिंग घेतलाय, ओवा घेतलाय, चार पोहे खायचे चमचे ओवा आहे आणि चार पोहे खायचे चव जिरे. तर जिरे ना बारीक पूड करून घेतली मी. त्यानंतर मीठ घेतलंय आणि लाल तिखट घेतलंय. लाल तिखट आहे ना आणि मीठ हे आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. काही ठिकाणी तिखट लागतात, काही ठिकाणी थोडेसे फिक्के लागतात, त्यामुळे तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपण लसूण टाकलाय, लसणामध्ये पण तिखटपणा असतो, त्यामुळे ना मिरचीचं प्रमाण आहे ना हे थोडं कमीच टाकायचं आहे. आणि आता लसूण आहे ना मिक्सरमधून मी बारीक पेस्ट करून घेतली एकदम. तर हे बिना पाणी टाकल्याची पेस्ट करायची आहे. तर याच्यामध्ये ना काय करायचं, थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने ना एकदम बारीक पेस्ट होती. तर बघा इथं मी डब्यामध्ये ना सगळ्या डाळी वाटून घेतल्या. तर बघा अशा पद्धतीनं ना डाळ वाटून आणली आहे मी.
तर आता ही ना एका मोठ्या टपामध्ये काढून घेऊ, कारण आहे ना डब्यामध्ये आपल्याला सर्व मसाले मिक्स करता येणार नाही, त्यामुळे ना मग मी टपात काढून घेते. मग मोठ्या टपामध्ये ना आपल्याला सर्व मसाले बी व्यवस्थित मिक्स करता येतील त्या म्हणून. तर बघा आता एवढी डाळ आली वाटून, तर तीन किलो डाळ आहे ना एवढी पडली वाटल्यानंतर. तर असो चला आता ही सर्व डाळ आहे ना मी टपात काढून घेतली. तर आता यानंतर यामध्ये ना आपण मसाले टाकू. तर आमच्याकडे ना अशा पद म्हणजे ह्याच पद्धतीने ना वडे सांडगे करतात, त्यामुळे ना मग मी तुम्हाला आमच्याकडचीच पद्धत दाखविते, गावाकडली पद्धत. तर गावाकडे झारून का करीत असतात वडे, काही ठिकाणी असे तोडून पण करतात, हाताने तोडतात पाची बोटांनी, तर तसे करत नाही आमच्याकडं, आमच्याकडं झारून करतात. तर असो चला आता आहे ना यामध्ये आपण मसाले टाकू. तर सुरुवातीला आहे ना मी जिरे टाकते, जिरे पावडर केलेली आहे ना ती टाकते, ओवा टाकते. तर जिरे ओवा आहे ना मी जे चार चार चमचे घेतले होते ना मी तेवढे पण टाकून दिले, त्या जिरे पण आणि ओवा पण चार चमचे दोन्ही पण. तर परत सांगते, जिरे आणि ओवा आहे ना चार चार चमचे दोन्ही पण टाकून दिले आणि पोहे खायचा चमचा घेतला आहे मी. तर आता जिऱ्याची पूड करून घेतली मी, जिरे होते ना ते बारीक मिक्सरला आधी वाटून घेतले, त्यानंतर लसूण वाटला, नंतर दोन चमचे हिंग टाकला आहे. आणि हिंग आहे ना खूप छान अशी टेस्ट येते आणि डाळी असतात ना त्या पण पचायला हलक्या होतात, म्हणजे असं गॅस वगैरे होत नाही. त्यानंतर मीठ टाकलं आहे, तर मीठ पण मी आहे ना तेवढं पण टाकलं, चार चमचे मीठ टाकलं आहे. आणि लसूण आहे ना लसणाची पण पूर्ण पेस्ट टाकून दिली आहे. तर ते जेवढी केलेली होती ना मी तेवढी पण पेस्ट टाकून दिली आहे. आणि आता आहे ना लाल तिखट टाकते, तर लाल तिखट आहे ना लसूण तिखट असतो त्यामुळे ना लाल तिखट थोडं कमी टाकायचं आहे. तर मी माझ्या मापाने टाकते, आम्हाला थोडंसं तिखट लागतं त्यामुळं मी आमच्या पद्धतीनं टाकते, तुम्ही तुमच्या पद्धतीने तिखट टाकू शकतात. तर चार चमचे टाकते मी आणि थोडंसं वरतून टाकते परत, असं मला असं वाटलं थोडंसं फिकं होतं त्यामुळे ना थोडंसं वरतून टाकलं मी, म्हणजे आमच्या पद्धतीनं टाकलं आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं टाकू शकता. त्यानंतर आहे ना आता आपण हिरवीगार मशी असतं कोथिंबीर आहे ना टाकायची चिरून, आणि मी काय केलं आहे चिरून धुवून आणि थोडीशी कोरडी करून घेतली, म्हणजे सुकून घेतली, कारण जर त्यामध्ये पाणी जर असलं ना तर आपलं पीठ पातळ होतं आणि वडे एवढे खास पडत नाही, तर त्याला अशी शिग येत नाही, मग असे चपटे होतात. त्यामुळे आहे ना कोथिंबीर आणि आपण लसूण टाकला ना तर लसणाला पाणी टाकायचं नाही आणि कोथिंबीरला बिलकुल पाणी येऊ द्यायचं नाही, कोरडेच म्हणजे असे सुकून घ्यायचे थोडेसे आणि लसणाला आहे ना मीठ टाकायचं, त्यामुळे ना एकदम बारीक पेस्ट होती. तर चला आता सर्व मसाले ना मिक्स करून घेऊ आणि एकदम सोपी रेसिपी आहे, काहीच अवघड नाही आहे. आणि गिरणीतून दळून आणल्यानंतर आहे ना जास्तीत जास्त ना अर्ध्या तासामध्ये मी एवढे तीन किलोचे वडे झारून घेतले, काहीच वेळ लागत नाही, उन्हाच्या अगोदर होऊन जातात आणि चवीला पण खूप छान लागतात, शिजतात पण पटकन. तसं आहे ना जरा.
पाहायला गेलं ना तर दोन्ही पण वडे ना सेम लागतात चवीला पण, आणि म्हणजे झारलेले बी आणि तोडलेले बी, पण आहे ना आमच्याकडं असेच करतात, त्यामुळं मग मी तुम्हाला हीच पद्धत दाखवली. तर चला सर्व मिक्स झालं आहे, आता वडे झारून दाखवते मी. तर बघा एक प्र चाळणी घेतली, त्यावरती थोडंसं पीठ घ्यायचं आणि झारून घ्यायचे. तर तुम्ही म्हणशाल कागदावर बसूनच वडे झारताय, पण आम्ही काय करतो, जसजसं पुढं वडे झारत चालतो ना तसं तसं कपड्यांना आहे ना पुसून घेतो कागद आणि त्यानंतरच मग त्यावरती वडे झारतो. तर वड्यांचं म्हणजे पाय वगैरे माती वगैरे काहीच राहत नाही त्यामध्ये. तर नाहीतर काय भा भरपूर ताई अशा कमेंट करतात की कागदावरती पाय ठेवूनच झारतात, तसं काही नाही, कारण कपडा असतो एक, त्या कपड्याने ना पूर्ण पुसून घ्यायचं आणि पुढं पुढं असं झारत चालायचं आणि कागद पण पुसून घेत चालायचा. तर असो चला अशा प्रकारे ना वडे झारून घेते. तर सर्व वडे ना मी असेच झारून घेते. तर आठ वाजले होते, आठ वाजता मी वडे झारायला लागली होती. तर बघा वड्यांना अशी किती भारी शीग येते. तर अशी शीग येते, जर पातळ जर केलं ना तर अजिबात शीग येत नाही त्याला, मग असे चपटे होतात आणि दिसायला पण व्यवस्थित दिसत नाही. तर आता आहे ना हे वडे अशा पद्धतीने ना मी सर्व झारून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवते की तीन किलोचे वडे किती पडतात ते. तर बघा एवढे आहे ना तीन किलोचे वडे एवढे झाले. तर आता आहे ना सा मी आठ वाजता बी लागली होती वडे झारायला, तर साडेआठ वाजले. तर आता आहे ना दुप दिवसभर असे उन्हामध्ये वाळून देऊ आणि त्यानंतर आपण बघायला येऊ की वडे कसे वाळले ते. तर चला आता तर बघा इथं आहे ना दुपारून आम्ही आले होते, तीन वाजता आले होते वरती. तर बघा कागदावरचे वडे आहे ना सगळे असे मोकळे झाले, म्हणजे वाळले ते चांगले. तर आता सर्व एका ठिकाणी जमा करते आणि मग परत वाळून देते संध्याकाळपर्यंत चांगले. तर या अशा पद्धतीने ना गोळा करते ना असे वडे झाले. कलर पण बघा किती छान आला आहे आणि थोडेसे असे चिटकतात एकामेकाला, पण काही हरकत नाही, पाण्यामध्ये टाकल्यानंतर ते मोकळे पण होतात आणि पण भाजी छान लागते. तर असो व्हिडिओची एंडिंग आहे ना आता मी इथंच करणार आहे. अशा पद्धतीने ना मी गावाकडल्या पद्धतीने वडे केले, वर्षभर टिकणारे, अजिबात तेलाचा वापर न करणारे आणि तेलाचा वापर केल्यानंतर खवटच लागतात, तुम्हाला तर माहिती आहे वर्षभर साठवल्यानंतर. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशा पद्धतीने वडे तुम्ही नक्की करून बघा. तर असो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.